गेले अकरा तारखेपासनं ग्रीन बेज इथं म्हणजे इंडिया ओपन म्हणजे नॅशनल लेवलचे टुर्नामेंट आपण भरवले आणि माझा मित्र अमित गुनानी ह्याच्या स्मरणात आपण ही स्पर्धा भरवतो दरवर्षी. ही दुसरी टुर्नामेंट आहे माझी. इथं कमीत कमी एकशे साठ प्लेयर, म्हणजे पहिला जो क्वालिफायर राऊंड असतो तो एकशे अठ्ठावीसचा असतो. त्यानंतर आपण टॉप प्लेयरना सीड देतो. सीडिंगमध्ये ती बत्तीस प्लेयर इंडियाच्या रँकिंगमधली म्हणजे टॉप टेनमधली प्लेयर आपल्याकडे येऊन खेळत आहे. त्यांना आपण फॅसिलिटीजमध्ये आपल्याकडं रॅशन आहे जे महाराष्ट्रात कुठं स्टेबल नाही आहे. चांगली फॅसिलिटीज आपण देतो आहे त्यांना, आपण राहायची सोय करतो आहे, हॉस्पिटॅलिटीमध्ये आपण कधीच कमी पडत नाही. आणि ते एवढे खुश आहेत की ते माझी टुर्नामेंट घ्यायला ते मला फोन करतात की बाबा ते कब कर रहे हो टुर्नामेंट. मग हे हे अचिव्हमेंट आहे. आणि मी गेले पंचवीस वर्ष खेळतो आहे हा गेम आणि पंचवीस वर्ष खेळल्यामुळे मला त्यातलं नॉलेज आहे. <clears throat> मध्ये इलेक्शनमुळं मी त्यात बिझी असल्यामुळं मला ते टुर्नामेंट करता आली नाही, म्हणून एक वर्ष आमचा गॅप पडला. पण अजून पुढं जेवढा स- प्रतिसाद आहे आपल्याला, त्याच्या प्रतिसादामुळे आपण चांगल्या मोठ्या प्रमाणे आपण एक गव्हर्नमेंटबरोबर टायअप करणार आहे, बी सी एमबरोबर. बिलियर्ड अँड असोसिएशन आहे त्याचं स्नूकरचं, त्याच्यावर टायअप केल्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आणि एकदम प्रोफेशनल आपल्याला ती टुर्नामेंट घडवता येईल. आणि बक्षीस पहिलं क्रमांक बक्षीस आहे एक लाख रुपये, दुसरं पन्नास आहे.
काय बक्षीस आहे?
सेमीफायनलला आपण पंचवीस पंचवीस देतो, म्हणजे दोन स्पर्धक बाहेर पडतात. आणि क्वार्टर फायनलिस्टला दहा दहा हजारचे चार बक्षीस देतो. बेस्ट ब्रेक जो एक शंभरच्या वर मारेल, आता सध्या लक्ष्मण रावतनी मारला आहे एकशे तेराचा, त्याला जो शंभरच्या वर मारेल त्याला आपण दहा हजार वेगळं बक्षीस देतोय. परत वीस एक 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 एकशे वीसच्या पुढं ब्रेक मारला तर त्याला आपण वीस हजारचं बक्षीस देतोय. जर त्यांनी मॅक्झिमम मारला म्हणजे वन फोर सेवन तर त्याला एक लाख फोर्टी सेवन थाउजंड आपण बक्षीस ठेवलं आहे. म्हणजे हे आम्ही सगळ्यांनी आमच्या कमिटीनं ठरवून आणि ते तशा पद्धतीनं आम्ही बक्षीस केलेलं आहे.
अ, माझं नाव रणजित कचरे आहे. अ, इथं मिरजेत प्रथमच देशस्तरीय अशा स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत. मान्य श्री सुशांतदादा खाडे यांच्या, युवा नेते यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा मी भरवलेली आहे. या स्पर्धेमध्ये पूर्ण देशातून जवळजवळ एकशे साठ खेळाडू आलेले आहेत आत्तापर्यंत आणि जवळजवळ सतरा ते अठरा राज्यातून नामांकित असे खेळाडू आलेले आहेत आपल्याकडे. आणि ह्या स- स्पर्धेचं मुख्य कारण इकडे घेण्याचं असं की इथल्या लोकल पश्चिम महाराष्ट्रात जे लोकांना अ, स्नूकरबद्दल जी माहिती नाही आहे ते माहिती करून देणे, त्यांना मार्गदर्शन करणे, एवढंच आमचा प्रामाणिक त्यात हे आहे, प्रयत्न आहे. आणि आपल्या इथे ग्रीन बेस स्नूकर अकॅडमी आणि कॅफे इथे अशी ही दुसऱ्यांदा आम्ही अ, देशस्तरीय स्पर्धा घेतलेली आहे. काय? सर्वसाधारण आपण इकडे पहिला अ, साधारण अ, अडीच ते तीन लाख रुपये आपण इथे बक्षीस ह्याच्यात वाटत आहे. पहिलं बक्षीस आहे एक लाख रुपये, दुसरं आहे पन्नास हजार रुपये, तिसरं पंचवीस पंचवीस हजार रुपये आपण देतो आहे. असं सर्वसाधारण एक अडीच ते तीन लाख रुपये आपण ह्या स्पर्धेमार्फत वाटप करतो आहे.
मेरा नाम अ, अनुज उपल है, मैं नेशनल लेवल प्लेयर हूँ. यहाँ जित- बहुत सारे नेशनल लेवल प्लेयर्स आए हैं ग्रीन बेज में. ये मेरा दूसरा टूर्नामेंट है. मैं ला, लास्ट टू लास्ट ईयर भी ये टूर्नामेंट हुआ था. मैं उस टाइम पे भी ये टूर्नामेंट इतना अच्छा था. यहाँ का जो ऑर्गेनाइजेशन है बहुत अच्छा है. सुशांत भाई जो हैं हमारा बहुत प्यार करते हैं सारे प्लेयर्स को, सारे हॉस्पिटैलिटी सब कुछ छोटा छोटा चीज़ों पे भी ध्यान देते हैं. हमारा स्टे फ्री होता है, हमारा पिकअप होता है, प- हर रोज़ रात को हमारा कोई ना कोई फंक्शन होता है. So the players are looked after, बहुत ही अच्छी तरह प्लेयर्स को देखते हैं और कंडीशंस बहुत अच्छा होता है, ऑर्गेनाइज बहुत अच्छे तरीके से ऑर्गेनाइज होता है. इसलिए मैं दूसरी बारी भी आया. मैंने इनसे लास्ट ईयर भी पूछा, ये नहीं कर पाए फॉर सम रीज़न. मैंने पूछा हो रहा है कि नहीं, तो उन्होंने कहा अगले साल होगा. तो इस मैंने कहा मैं तो ज़रूर आऊँगा, कोई और आए ना आए.
मैं अभिजीत मोरे कर्नाटका से हूँ, स्टेट रैंकिंग प्लेयर. यहाँ पे जो ये जो टूर्नामेंट ऑर्गेनाइज़ किया है सुशांत भाऊ खाड़े साहब ने, अ, ये हमारे एक पुराने फ्रेंड थे अमित गुनानी, उनके याद में ये टूर्नामेंट किया है. पिछले साल भी हुआ था और इस साल तो उससे भी बढ़कर हुआ है. आने वाले सालों में भी हम हम सुशांत भाई के साथ रहेंगे टूर्नामेंट कंडक्ट करने के लिए. और यहाँ पे सुशांत भाई के वजह से और सांगली के वजह से अ, यहाँ पर अ, लगभग एक सौ अट्ठाईस प्लेयर ऑल ओवर इंडिया से आए हैं, जिनका देख रेख और हॉस्पिटैलिटी जो हमने कहीं पर भी नहीं देखा. ये चीज़ कहीं पर भी होता नहीं है. जैसे कि स्टेट रैंकिंग या नेशनल्स में हम लोग जाते हैं, ये कहीं होता नहीं है, प्लेयरों को बस छोड़ा जाता है. यहाँ पर प्लेयरों को अपने एक एक लेवल से ट्रीट किया जा रहा है कि वो अ, मतलब कुछ कमी रह, रह, रहा ही नहीं है. तो इसके लिए हम लोग सुशांत भाऊ खाड़े और सांगली जो पश्चिम महाराष्ट्र में है, इनको हम लोग बहुत बहुत धन्यवाद अ, प्रकट करते हैं. और आने वाले कोई भी टूर्नामेंट में हम इनके साथ में रहेंगे, अ, ख्वाहिश है हमारी. ठीक है, thank you.